या तयार केलेल्या खताच्या वापरामुळे कडीपत्त्याच्या झाडाची वाढ चांगली होऊन तो हिरवागार घनदाट होण्यासाठी ही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कडीपत्त्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, तो हिरवागार घनदाट होण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये कडीपत्त्याचे झाड लावणे वाढवणे अतिशय सोपे आहे. याची रोपे ही कटिंगपासून तसेच बियांपासून ही तयार केली जातात. आता जूनमध्ये तुम्ही याची कटिंग्ज ही लावून किंवा बीपासून रोपे तयार करू शकता, कारण पावसाळ्यामध्ये याच्या ज्या कटिंग आहेत किंवा बिया आहेत त्या लवकर रुजतात आणि रोपेही तयार होतात. कडीपत्त्याच्या झाडावरती फक्त पाने येतात आणि ही जी पाने आहेत ते आपण खाण्यासाठी तसेच केसांच्या वाढीसाठी देखील ही अतिशय फायदेशीर असे आहेत. त्यामुळे कडीपत्त्याचे एक तरी रोप आपल्या बागेमध्ये हे जरूर लावावे. कडीपत्त्याच्या झाडाच्या वाढीसाठी महिन्यातून एकदा कोणतेही एखादे खत दिले तरी देखील हे पुरेसे होते. मात्र या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी या या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश हा मिळायला हवा. त्यामुळे कडीपत्त्याचे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला सकाळचे किंवा संध्याकाळचे कमीत कमी एक तीन ते चार तास एवढे तरी ऊन हे मिळायला हवे, तरच हे झाड हे चांगले वाढते. आता कडीपत्त्याच्या झाडाला खत म्हणून देण्यासाठी आज आपण या तांदूळ धुतलेल्या पाण्याचा वापर हा करणार आहोत. घरामध्ये जेव्हा आपण तांदूळ धुतो तेव्हा ते पाणी फेकून न देता त्याचा वापर हा कडीपत्त्याच्या झाडाला खत म्हणून करावा, कारण या पाण्यामध्ये अशी खूप सारी पोषक तत्वे आहेत ज्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची हिरवीगार चमकदार होण्यासाठी हे पाणी अतिशय फायदेशीर असे आहे. आता हे जे तांदूळ धुतलेले पाणी आहे याच्यामध्ये आपण अजून एक वस्तू मिक्स करून या झाडाला देणार आहोत. ती वस्तू कोणती हे आपण पुढे पाहणार आहोतच. कडीपत्त्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी याला खते देणे हे जसे आवश्यक असते तसेच या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी तो घनदाट होण्यासाठी काही कामे करावी लागतात. त्यातील करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम ते म्हणजे या झाडाची ही वेळोवेळी छाटणी करावी. म्हणजे झाडावरच्या ज्या उंच वाढलेल्या फांद्या आहेत त्या वरच्या बाजूने थोड्या कट कराव्या. असे केल्यामुळे झा त्या फांदीवरती अजून खूप साऱ्या फांद्या तयार होतात आणि आपले हे जे झाड आहे ते घनदाट होते.
जर तुम्ही झाडाची ही छाटणी केली नाही तर हे झाड उंच वाढत जाईल, मात्र ते घनदाट हे होणार नाही. कडीपत्त्याच्या या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, तो हिरवागार घनदाट होण्यासाठी आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा वापर करून तुम्ही खत तयार करून देऊ शकता. त्यामध्ये तुम्ही चहा पावडर, दही, ताक यासारख्या वस्तूंचा वापर करू शकता. दही किंवा ताक हे वापरताना हे डायरेक्ट तसेच झाडाला खत म्हणून न वापरता ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून हे नेहमी वापरावे, म्हणजे झाडाला चांगला फायदा होतो. म्हणजे जर एक लिटर पाणी असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही एक चमचा फक्त दही मिक्स करून त्या झाडाला दिले तर झाडाला फायदा होतो. दही वापरताना मात्र ते जुने आणि जास्त आंबट असेच वापरावे. कडीपत्त्याच्या झाडाला पाणी देताना देखील हे योग्य प्रमाणामध्येच मिळणे आवश्यक असते. म्हणजे झाडाला पाणी हे अगदीच कमी किंवा जास्त न देता कुंडीतील माती हे नेहमी चेक करून हे पाणी द्यावे. वरच्या बाजूची माती हे एक ते दोन इंच ही कोरडी होईल तेव्हा या झाडाला हे पाणी द्यावे आणि जेव्हा झाडाला पाणी द्याल तेव्हा ते शेवटच्या मुळापर्यंत अगदी व्यवस्थित पोहोचेल इतपत या झाडाला भरपूर असे पाणी द्यावे. कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहणे हे आवश्यक आहे. आता आपण हे जे तांदूळ धुतलेले पाणी घेतले होते याच्यामध्ये जे आपण अजून एक वस्तू मिक्स करणार होतो ते म्हणजे हे सीवीड लिक्विड फर्टिलायझर आहे. हे देखील कडीपत्त्याच्या झाडाच्या वाढीसाठी, घनदाट होण्यासाठी अतिशय उपयुक्त असे आहे. हे जे आपण तांदूळ धुतलेले पाणी आहे ते जर एक लिटर असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक चमचा एवढे हे लिक्विड फर्टिलायझर मिक्स करून या कडीपत्त्याच्या झाडाला द्यायचे आहे. ता तांदूळ धुतलेले हे जे पाणी आणि सीवीड लिक्विड जे फर्टिलायझर आहे ते तुम्ही महिन्यातून एकदा जरी या झाडाला दिलेत तरी आपल्या झाडाची वाढ चांगली होऊन तो हिरवागार घनदाट होण्यासाठी ही मदत होणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.